नमस्कार, मी Dr.Gouri Bachal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. लहानांना तसेच मोठ्यांना हा त्रास नेहमी होतो, तो कोणता? तर नाकामध्ये मांस वाढत असते की ज्याला Nasal Polyps असे म्हणले जाते. आज आपण याच विषयावर संपूर्ण चर्चा करणार आहोत की Nasal Polyps म्हणजे हे नाकातील मांस का वाढले जाते, त्याची कारणे कोणती असतात, लक्षणं कशी असतील तेव्हा हे तुम्ही समजू शकता की तुम्हाला Nasal Polyps आहेत व यावर उपाय कोणते आहेत याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. नाकातील मांस वाढणे यालाच वैद्यकीय भाषेमध्ये Nasal Polyps असं म्हणतात. व हे जे Nasal Polyps असतात हे तुम्हाला कुठे पाहायला मिळतात तर नाकाच्या आतल्या बाजूला तसेच हे सायनसमध्ये सुद्धा फॉर्म होत असतात. आणि हे जे फॉर्मिंग त्यांचं आहे हे फार मऊ असतात, पेनलेस असतात व यामध्ये कोणतीही कॅन्सरसारखी ग्रोथ याच्यामध्ये नसते, म्हणजे हे नॉन कॅन्सरस असतात. पण याचा आकार जेव्हा वाढला जातो तेव्हा तुम्हाला श्वसनासंदर्भातल्या अनेक समस्या निर्माण होत असतात. जर याचं आपण स्ट्रक्चर बघितलं तर ते जसं द्राक्ष आहे त्या द्राक्षाच्या आकारासारखे हे तुम्हाला पॉलिप्स वाढलेले दिसत असतात. Nasal Polyps डेव्हलप होण्याची कारणे कोणती आहेत? जर तुम्हाला वारंवार सर्दी होत आहे व ही सर्दी खूप दिवस राहत आहे तर ते सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. काही व्यक्तींना ॲलर्जिक रायनायटिसचा त्रास असतो, म्हणजे त्यांना सतत सर्दी असते एखाद्या ॲलर्जीमुळे, म्हणजे काहींना डस्टची ॲलर्जी असते, धुळीची जेव्हा त्यांनी जातात तेव्हा त्यांना खूप शिंका येण्यास चालू होतात व तिथून नाक गळण्यास चालू होते. मग ती जी काही सर्दी आहे ती खूप दिवस राहते. मग अशा कारणाने सुद्धा हे Nasal Polyps डेव्हलप होतात. नंतर अनुवांशिकता हे सुद्धा एक कारण आहे, सिस्टिक फायब्रोसिस, तसेच क्लायमेट चेंज म्हणजे ज्यावेळेस वातावरणामध्ये बदल होतो, थंड वातावरणामध्ये अनेकांना सर्दी ही खूप जास्त होत असते व ती खूप दिवस राहत असते, तर या कारणाने सुद्धा तुम्हाला Nasal Polyps हे डेव्हलप होऊ शकतात. दमा ज्या व्यक्तींना आहे अशा व्यक्तींच्यामध्ये सुद्धा Nasal Polyps हे दिसून येतात. आता आपण याची लक्षणं बघूयात की ज्यावेळेस तुम्हाला Nasal Polyps डेव्हलप होतात तेव्हा तुम्हाला शरीरात लक्षणं कोणती दिसून येतात. तर त्या व्यक्तीला नाक चोंदल्यासारखे वाटत असते. झोपल्यानंतर विशेषतः ज्यांना पॉलिप्स आहेत अशांना खूप त्रास होतो, श्वास ते नीट आत घेऊ शकत नाहीत व सोडू शकत नाहीत. सोबतच त्यांना नाक गळणे ही सुद्धा समस्या असते, खूप शिंका येतात, सतत नाक वाहत असते, दम लागत असतो. काही व्यक्तींच्यामध्ये जर सायनस इन्फेक्शन झालं असेल तर जो येणारा जो डिस्चार्ज आहे, फ्लो आहे, त्याला वास येत असतात. म्हणजे ही लक्षणं तुम्हाला ज्यावेळेस Nasal Polyps होतात तेव्हा असतात.
लहान मुलांच्यामध्ये जर स्नोरिंग असेल, म्हणजे ते जर घोरत असेल, तर नेझल पॉलिप्स डेव्हलप झाल्यामुळे त्यांच्यामध्ये हे घोरणे असू शकते. अशा वेळेस तुम्ही व्यवस्थित त्याचं डायग्नोसिस करून त्या ठिकाणी उपचार घेणं गरजेचे आहे. नेझल पॉलिप्स डेव्हलप झाले असतील तर तुम्ही डायग्नोसिस कसं करू शकता, कोणत्या टेस्ट करू शकता? तर तुम्ही नेझल एंडोस्कोपी करू शकता, CT scan करू शकता व जर सारखं ॲलर्जिक रायनायटिसच्या त्रासामुळे जर नेझल पॉलिप्स डेव्हलप होत असेल तर ॲलर्जन टेस्ट करून कोणत्या ॲलर्जनचा आपल्याला त्रास आहे हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. मग या टेस्टनुसार तुम्हाला हे लक्षात येऊ शकते की नेझल पॉलिप्स हे का डेव्हलप होत आहेत. आता यावर उपाय तुम्हाला कोणता करायचा आहे? तर बऱ्याच वेळेला नेझल पॉलिप्स डेव्हलप झाल्यानंतर बरेच पालक किंवा त्या व्यक्ती खूप घाबरल्या जातात व यावर उपचार आहेत नाहीत याबद्दल त्यांना संभ्रम अवस्था निर्माण होते. तर होमिओपॅथिक औषध प्रणालीमध्ये नेझल पॉलिप्सवर अतिशय उत्तम अशी औषधं आहेत की जे काही त्यांच्या कंप्लेंट्स आहेत, घोरणे म्हणा किंवा श्वास कोंडला जाणे, दम लागणे, जे काही समस्या आहेत या होमिओपॅथिक औषध प्रणालीच्या औषधामुळे संपूर्णपणे कमी होतात. होमिओपॅथिक औषध प्रणालीमध्ये अशी अनेक औषधं आहेत की जी तुमच्या लक्षणानुसार व कारणानुसार देण्यात येतात. तर यामध्ये तुम्हाला लेमना मायनर हे औषध अशा व्यक्तींना लागू होते की नेझल पॉलिप्स हे जास्त प्रमाणात डेव्हलप झालेले आहेत, नाक खूप ब्लॉक होत आहे, श्वास घेताना खूप अडचण निर्माण होत आहे, सोबतच त्यांना जे इतर पदार्थ असतात त्यांचा वास येत नाही व जो नाकात येणारा जो डिस्चार्ज आहे त्याला पर्टिक्युलर वास येत असतो. अशी जेव्हा सिमटम्स असतील तेव्हा तुम्ही हे लेमना मायनर 30 पोटेन्सीमध्ये औषध सकाळ संध्याकाळ घेऊ शकता. दुसरे औषध आहे कल्केरिया कार्ब. कल्केरिया कार्ब हे औषध कोणाला लागू होते तर अशा व्यक्ती की ज्या ओबेस आहेत, जाड आहेत, त्यांना घाम रात्रीच्या वेळेस खूप जास्त येतो, सोबतच त्यांना नेझल पॉलिप्स हे डेव्हलप झालेले आहेत व नेझल पॉलिप्समध्ये त्यांना श्वास घेण्यास अडचण आहे, स्नोरिंग खूप आहे, म्हणजे खूप घोरत आहेत, अशा व्यक्तींनी हे कल्केरिया कार्ब नावाचं औषध सकाळ दुपार संध्याकाळ 30 पोटेन्सीमध्ये 2-2 थेंब हे जिभेवर सोडायचे आहे. होमिओपॅथीमध्ये अशी बरीच औषधं आहेत की जी नेझल पॉलिप्सवर खूप चांगल्या रीतीने काम करून नेझल पॉलिपची साईज कमी करतात व रुग्णांच्या लक्षणामध्ये लगेचच त्यांना तिथं रिलीफ मिळत असतो. जर तुम्हाला हा त्रास असेल तर तुम्ही नजीकच्या होमिओपॅथिक तज्ज्ञाला जरूर दाखवावे व ही जी मी काही औषधं सांगितली आहेत ती सुद्धा तुम्ही त्यांना दाखवून घेऊ शकता. डिरेक्टली तुम्ही माझ्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. ऑनलाईन कन्सल्टेशन हे माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे. पुन्हा भेटूया आपण अशीच एक उपयुक्त माहिती घेऊन. Thank you so much.